झामनझिरा या दत्तक गावात राष्ट्रीय सेवा योजना श्रमसंस्कार शिबिराचा समारोप. विविध पुरस्कारांनी झाले सन्मानित स्वयंसेवक. उत्कृष्ट स्वयंसेवक नितीक्षा बसू गावित, अर्णव कृष्णा वसावे, सौरव कुमार तुषार वसावे. उत्कृष्ट कलाकार निशिकांत गणेश गावित, ऋषिकेश मेघाश्याम पाडवी, रंजना कृष्णा गावित, सुरजित सिंग रमण वसावे. उत्कृष्ट नृत्यकार सविता प्रकाश महाले आणि काजल दशरथ वसावे, आकांक्षा राकेश वळवी. उत्तम योगापटू मयूर पंडित सावंत, विपुल भाईदास सोनवणे, आजेश सोनू भवरे. उत्तम ग्रुप लीडर प्रशांत लतीफ पाडवी. उत्कृष्ट वादक रोहन जितू गावित आणि सुमित दिवाण गावित. उत्कृष्ट गायक म्हणून योगेश राया गावित आणि ऋषिकेश सुनील वसावे, तर शिस्तप्रिय स्वयंसेवक म्हणून शारदाबाई हिरालाल वळवी आणि संदीप सोन्या वसावे यांना सन्मानित करण्यात आले. लहान बालक समजून घेताना आई होणे गरजेचे, केंद्रप्रमुख दिलीप गावित. आपल्या आयुष्यात कुठलीही कमजोरी समजू न देता आपण प्रामाणिक कार्य केल्यास आणि शाळेमध्ये लहान बालकांची आई झाल्यास नक्कीच आपल्याला शिक्षण क्षेत्रामध्ये उत्तम यश मिळते, असे प्रतिपादन केंद्रप्रमुख दिलीप गावित यांनी केले. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्थेचे श्री सुरूपसिंग हिरा नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर येथील राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीने झामनझिरा या गावात दिनांक अकरा ते सतरा या कालावधीत विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिर सुरू होते. यामध्ये संपूर्ण गावात वेगवेगळ्या प्रकारचे विविध कार्यक्रम सादर करत स्वयंसेवकांनी आनंद घेतला. यामध्ये एक मुठ्ठी धान्य योजना, रात्रीच्या वेळी सांस्कृतिक कार्यक्रम, ग्राम स्वच्छता अभियान, मतदार जनजागृती रॅली, वनराई बंधाऱ्याचे बांधकाम यासारख्या समाजोपयोगी कार्यक्रमाचे सर्व गावकऱ्यांनी कौतुक केले. या प्रसंगी कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी केले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून प्रभारी केंद्र प्रमुख दिलीप गावित, माजी विद्यार्थी विशाल गावित, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर मंदा मोरे, डॉक्टर गौरी पाटील, डॉक्टर किशोर सोनवणे, प्राध्यापक फिलिप गावित, विजय वेताळ, मुरलीधर देसाई व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन ऋषिकेश पाडवी, प्रास्ताविक कार्यक्रमाधिकारी डॉक्टर नितीन कुमार माळी, आभार रोहन गावित यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी अजेश भवरे, रोहित गावित, रोहन गावित आणि वंदना कोकणे यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य डॉक्टर संजय अहिरे, प्रशांत पाडवी, ऋषिकेश पाडवी, शीतलकुमार बहिरम, ऋषिकेश वसावे, योगेश गावित, सविता महाले, योगेश गावित, अल्पेश गावित, निशिकांत गावित, अर्णव वसावे तसेच स्वयंसेवकांनी प्रयत्न केले.